नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, बॅंक ठेवी आणि वारस हक्क यांचं काय नक्की नातं असतं, किंवा बॅंक ठेवी किंवा बाकी तुमची जी गुंतवणूक असेल त्यामध्ये वारसा हक्क असतो का? निश्चितपणे असतो. आता बॅंक ठेवी असतील किंवा गुंतवणूक असेल, ही चलसंपत्ती आहे, पण शेवटी संपत्तीच आहे. त्यामुळे जसा अचल संपत्तीमध्ये वारसांना हक्क असतो त्याचप्रमाणे चलसंपत्तीमध्ये देखील वारसांना हक्क प्राप्त होतो. आता चलसंपत्ती ही बहुतांश वेळेला स्वकष्टार्जित मालमत्ता असते. फार कमी वेळेला असं असतं की एखादी गुंतवणूक पिढीजात एखाद्या माणसाला मिळते. बऱ्याचदा गुंतवणूक जी असते ती आपल्या कमाईतनं आपल्या हयातीत मनुष्य करत असतो. मग जेव्हा गुंतवणूक केली जाते तेव्हा बरेचदा प्रत्येक गुंतवणुकीकरता नामनिर्देशन अर्थात नॉमिनेशनची सुद्धा सोय असते. मग परत प्रश्न असा येतो की समजा नॉमिनेशन केलं असेल तर वारसा हक्क संपुष्टात येतो का? तर अजिबात नाही. नॉमिनेशन ही एक तांत्रिक सोय आहे ज्यानी चलसंपत्ती मयत माणसाच्या नॉमिनीकडे, म्हणजे ज्याचं नाव नामनिर्देशित केलंय त्याच्याकडे सुलभपणे हस्तांतरित होऊ शकते. मात्र केवळ नॉमिनेशन आहे म्हणून कोणाचाही वारसा हक्क संपुष्टात येत नाही. नॉमिनेशन केलं याचा अर्थ बाकी वारसांना काही मिळणारच नाही असं अजिबात नाही. जर उदाहरणाने आपण समजून घ्यायचं झालं तर समजा एखाद्या माणसाला 3 वारस असतील आणि त्यांनी त्याची चलसंपत्ती एकाच्याच नावे नॉमिनेशन केली असेल तर त्या माणसाच्या निधनानंतर उरलेल्या 2 वारसांना त्या चलसंपत्तीत हक्क सांगता येईल का? निश्चितपणे सांगता येईल. फक्त त्याच्याकरता त्यांना सक्षम दिवाणी न्यायालयामध्ये जाऊन दाद मागणं गरजेचं आहे की अमुक मनुष्याचं निधन झालेलं आहे, त्याने मृत्यूपत्र वगैरे काही केलेलं नाहीये, त्यामुळे वारसा हक्कानुसार आम्हाला या चलसंपत्तीमध्ये सुद्धा समान हक्क आणि हिस्सा आहे आणि तो आम्हाला देण्यात यावा. असं जर तुम्ही कोर्टात दाखल केलं तर बहुतांश वेळेला तुम्हाला त्या चलसंपत्तीमध्ये हक्क आणि हिस्सा निश्चितपणे मिळू शकतो. नॉमिनेशनप्रमाणेच दुसरी एक शक्यता असते ती म्हणजे मृत्यूपत्र करण्याची. आता जर स्वकष्टार्जित मालमत्तेबाबत एखाद्याने मृत्यूपत्र केलं असेल, ते मृत्यूपत्र कायदेशीर चौकटीत बसणारं असेल, पूर्णतः वैध असेल, तर मात्र मृत्यूपत्र हे वारसा हक्कापेक्षा वरचढ ठरतं. म्हणजे मृत्यूपत्राने समजा त्यांनी 2-3 वारसांपैकी एकाच वारसाला सगळी चलसंपत्ती दिली असेल तर ती चलसंपत्ती स्वकष्टार्जित आहे. त्या संदर्भात माणसाने निधनापूर्वी वैध असं मृत्यूपत्र केलेलं आहे. ह्या दोन कारणांमुळे ती चलसंपत्ती त्या मृत्यूपत्रामधला जो लाभार्थी वारस आहे त्यालाच मिळेल, बाकी वारसांना त्यामध्ये फारसा दावा करता येणार नाही.
पुढचा प्रश्न आहे, जुन्या घराच्या जागी नवीन घर बांधायचं झालं तर त्याच्याकरता परवानगी लागते का? आता याच्यात बऱ्याचशा शक्यता आहेत. काही वेळेला काय असतं की जुनं घर हे पूर्ण तोडायचं नसतं, तर त्याची डागडुजी वगैरे करायची असते. तर तुम्हाला मेजर रिपेअर्स करायचे असतील, डागडुजी करायची असेल तर त्याच्याकरता अगदी बांधकाम परवानगी घेण्याची आवश्यकता नसते. त्याच्याकरता तुमच्या इथे जे स्थानिक स्वराज्य संस्था असतील, मग ग्रामपंचायत असेल, नगर परिषद असेल, नगरपालिका, महानगरपालिका असेल, त्यांच्याकडे तुम्ही अर्ज करू शकता आणि तुम्हाला दुरुस्तीची परवानगी मिळू शकते. मात्र जर तुम्हाला जुनं अस्तित्वात असलेलं घर पूर्णपणे मोडून त्याच्या जागी पूर्णतः नव्याने बांधकाम करायचं असेल तर मात्र त्याच्याकरता नवीन बांधकामाकरता जे सगळे नियम लागू होतात तेच लागू होतील. कुठल्याही मोकळ्या जागेवर नव्याने बांधकाम करण्याकरता जी प्रक्रिया पार पाडायला लागेल, ज्या परवानग्या घ्यायला लागतील, तीच प्रक्रिया जुनं घर मोडून नवीन घर बांधण्याकरता आपल्याला पार पाडायला लागेल आणि त्याच स्वरूपाच्या परवानग्यासुद्धा आपल्याला सक्षम कार्यालयातनं प्राप्त करून घ्याव्या लागतील. जुनं घर होतं ते मोडून त्याच्या जागी नवीन बांधतोय या सबबीने आपल्याला बांधकाम परवानगीपासून सुटका मिळत नाही. आपल्याला रितसर बांधकाम परवानगी प्राप्त करून घ्यावीच लागते. पुढचा प्रश्न आहे, एखाद्या मालमत्तेसंदर्भात दावा दाखल झाला आहे का याची माहिती कशी मिळवायची? आता याच्याकरता माहिती अधिकार वापरता येईल का? तर माहिती अधिकार हा सगळ्या सरकारी आस्थापनांना लागू आहे. हे जरी खरं असलं तरी माहिती अधिकाराअंतर्गत तुम्ही मागितलेल्या कागदपत्रांची प्रत पुरवणं एवढंच अपेक्षित आहे. तुम्ही माहिती अधिकारांतर्गत अर्ज करून कोणतीही विशेष तपासणी करायला किंवा त्या माणसाला शोध घ्यायला किंवा रिसर्च करायला सांगू शकत नाही. अमुक तारखेपासनं अमुक तारखेपर्यंत दाखल झालेल्या दाव्यांची संपूर्ण माहिती अशा स्वरूपात तुम्ही ती माहिती मागू शकता. पण अमुक गावातल्या अमुक सर्वे क्रमांकाबद्दल दावा दाखल झाला आहे का असा अर्ज जर तुम्ही माहिती अधिकारात केलात तर त्या अर्जाचं उत्तर देण्याकरता बराचसा शोध आणि रिसर्च करणं गरजेचं आहे. या कारणास्तव तुमचा तो अर्ज फेटाळला जाण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यापेक्षा माहिती अधिकाराचा अर्ज करून प्रत मागवण्याच्या भानगडीत न पडता माहिती अधिकारांतर्गत अर्ज दाखल करून तिथल्या कागदपत्रांची तपासणी करायची परवानगी घ्यावी. म्हणजे ठराविक काळापासनं ठराविक काळापर्यंत दाखल झालेल्या दाव्यांचं रजिस्टर तुम्ही बघायला मागू शकता आणि तसं बघायची जर तुम्हाला परवानगी मिळाली तर त्याच्यात त्या रजिस्टरमध्ये संबंधित व्यक्तींनी दावा दाखल केलेला आहे का, तो कुठल्या संदर्भात आहे याची बरीचशी सविस्तर माहिती तुम्हाला मिळू शकेल.
दुसरा अजून एक पर्याय आहे, तो म्हणजे काही वेळेला दावा दाखल झाला की काही लोक लीस पेंडन्स हे रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये रजिस्टर करतात. तर दाव्याचा शोध घेण्याच्या आधी आपण संबंधित मालमत्तेचा जर नोंदणी कार्यालयात शोध घेतला आणि तिथे जर तुम्हाला लीस पेंडन्सची नोंद आढळली तर त्या लीस पेंडन्सच्या नोंदीद्वारे तुम्हाला दाव्याची संपूर्ण माहिती तिथेच मिळेल. त्याच्याकरता स्वतंत्रपणे न्यायालयात जाण्याची, तिथे अर्ज करण्याची, तिथल्या कागदपत्रांचा अभ्यास करण्याची तुम्हाला आवश्यकता उरणार नाही. त्यामुळे माहिती अधिकाराचा वापर करण्याआधी आपण नोंदणी कार्यालयात शोध घ्यावा. तिथे जर नाही मिळालं तर तुम्ही माहिती अधिकाराचा वापर करून न्यायालयातनं माहिती प्राप्त करू शकता. मात्र त्याच्याकरता तुम्हाला आयती उत्तरं मिळायची शक्यता कमी आहे. तुम्हाला तिथे जाऊन तपासणी आणि मेहनत करायला लागायची शक्यता ही जास्त आहे. धन्यवाद.